बरोबर घ्यावं करून म्हटलं पण यायचं ते टायमिंग येतो या. आणि नेमकं आता जेवते ती बघा विस विस आणि दाराही काढल्या, दूध वाढल्या की की झोपते ती बघा. मग परत अजून उठवायचं, उशी उशी भाकर खाऊ घालायची, परत अजून जाऊन झोपते ती. एकदाच पोट भरून जेवली का नाही मग काय टुकरीला टेन्शन येत नाही. लागली नुसती आता वांगी चिरली ती, तोपर्यंत तर ही बसली. सकाळचं काय थोडंफार होतं घेऊन शिना खाय. तर स्वयंपाकाची तयारी काय चालू आहे? आईने दिलेली आहे ती वांगी करायला लागली. वांगी वांग्याचं कालवण करायला लागली वा. जरा झणझणीत आज वांग्याचं कालवण, मकाच्या भाकरी बनवते की वैश्या खायला. सकाळ धरणं उपास होता. फराळीचं पण बघा करीन करीन म्हणलं, फराळीचं पण काय करणं झालं नाही. शाबू भिजत घातलेला तसाच पडलाय, काय टायमिंगच मिळाला नाही. दादू लागलाय जेवण करायला. सकाळ धरणं लेकरं पण आबत्ती ती या. मटकी डाळीचं कालवण केलं सकाळी. भाकरी आहे त्या वखत मकाची. भात त्या ताटलीत उरलेला ना काढून ठेवलाय. काय आलंय, लय सुकलंय. आ का रे? आवाज तर पाक बारीक यायला लागला. काय झालं?
काय
बारीक करायला लागली या लसूण, खोबरं, कोथमीर. तिकडे उठली मिठी भुकी असली ती कामानं. आज न्याट लागलंय लय भर नुसतं न्याट नुसतं म्हणस तर निबार याट न्याट लागलंय बघा.
काय करते?
कालवण करते गे. काय करायचं वांग्याचं? आ त्यांना सारखं बघा काय ना काय खायचं हाय.
होय.
वशाट ही आणला वार ही काय कळत नाही. तर ताटात माझ्यापाशी कशाला दिलंय बरोबर वाटते. मटकी डाळीचं केलं तर सकाळी कालवण बघा. कढईत खावणी ठेवू खाली ताट. नुसतं जरी असलं तर कढईत खावणी.
का
उष्ट खावणी काढा. तर मित्रांनो, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. दिवसाबरोबर घ्यावं करून म्हटलं पण यायचं ते टायमिंग येतो या. आणि नेमकं आता जेवते ती बघा विस विस आणि दाराही काढल्या, दूध वाढल्या की की झोपते ती बघा. मग परत अजून उठवायचं, उशी उशी भाकर खाऊ घालायची, परत अजून जाऊन झोपते ती. एकदाच पोट भरून जेवली का नाही मग काय टुकरीला टेन्शन येत नाही. लागली नुसती आता वांगी चिरली ती, तोपर्यंत तर ही बसली. सकाळचं काय थोडंफार होतं घेऊन शिना खायला. भुकी असली ती लेकरं पण आज येळभर त्यांनी लय काम केलंय, लय म्हणजे लय. निम काम सगळं संपवत आणलं या. वरनं पाक झालं बघा. ती मेड काय म्हणते त्याला?
मेढे टाकून.
हा, मेढ्या टाकून.
आता फक्त पाला घातला झाला.
पाला नाही, पाला आणायची, पाला आणायचा. परत ती मुईस चगाळ टाकावं लागल. ती काय म्हणते ती त्याला र? हा?
कागद.
कागद नव.
मेढी.
मेढी पण नव र.
फासर.
हा, उईस टाकावं लागतं. हा, ती मला म्हणा येणार, ध्यानात येणार. काय करू, टोपऱ्यात लय विचार आहे बाबा. हा, आज जरा कालवून उईस चांगलं करावं म्हणते या.
मला विचार कुठं दिसू माहिती तुला?
कसं आहे माझं विचार ह्याला कुठं दिसणार त्या मित्रांनो. कसं विचारतोय बोलतोय बघितलं का? आ डोक्यात आहे तर डोक्यात विचार तुला कसं दिसतंय?
डोक्याला येतं.
आ कसं जे काय माझ्या डोक्यात येत नाही ते ह्याच्या डोक्यात येत नाही. मला म्हणतोय तुझं डोक्यातलं विचार आहे तर मला कसं दिसणार या? आ कसा कॉमेडी करतोय बघा की बसून बसून शिना कामाचा कटाळा सगळा घालवते ती या.
मग आणि काम करायला लागतं म्हणून घालवतो.
नेट येतं काम करा है ना. कशाचं नेट? सकाळ धरणं उन्हात दमला जीव बघा निसता. पाणी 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 पाणी. एक ही आणतंय तर एक ती आणतंय तर एक बांधतंय तर तिघांनी आज लय काम केलंय मित्रांनो. संध्याकाळच्याला जर झोपली तर सकाळशिवाय उठायची नाही ती. इतका कटाळा आला या. काम केल्याशिवाय पण भूक लागत नाही. पोट भरून शिरा माणूस खातय.
मग काय?
हा घे कालवून
मला पण पाहिजे.
आता मकाच्या भाकरीत का कालवण लय लागतं. भातच खाताय नुसतं, भाकर घे.
मी खातोया होते. ठीक आहे. झालं असेल की?
काय
कुठं आहे?
काय राहते तसंच हे करणार आहे मी कालवण आता त्याला काय होतंय. तर बहिणीनं बोलता बोलता तुमच्या संग ह्यांना पण द्यावं लागतंय. मागती ती ही दे ती दे पाणी दे मधलं चालू असतंय ओंकारचं आपल्या.
किती वांगी आहे ती?
वांगी मस्त आहे ती जरा.
मोपर.
हा मग बरोबर आहे.
मोपर.
4 4 8 आहे ती.
आठ आठ. ते करणार.
8 आहे ती. 2 2 3 3 खायचे. रबरबीत करणार आहे.
बरोबर. म्हणजे म्हणजे
आ? रबरबीत म्हणजे घट्ट करणार आहे, घट्ट.
हा हा हा.
आणि चपात्या करणार आहे आज.
हा.
आता सांगा तुम्हाला काय खायचं, तुमच्या पुरते मग भाकरी करायला बरोबर. दादू
नवलची.
हा, तुला काय खायचं? भाकर खायची चपाती?
भाकर.
तर लय वेगळं वेगळं आहे, जे त्याला वेगवेगळं करावं लागतं या. दादूला दादूला चालत नाही भाकर, ही चपाती त्याला लागती भाकर आणि ह्या शिटाला लागती चपाती.
चपाती. खातो गे. भूक लागल्यावर चट खातो गे.
तसं मग खातय गिर, पण त्याला जास्त करून भाकरीची आवड आहे मित्रांनो. त्याला नाही.
आणि तुला?
मला काय नाही बाबा तसं, आपलं काय नसतंय. ती आवडतंय ती आवडतंय तसं काय नाही.
आपल्याला पण काय दिसते.
वल्ल पण जळतंय आणि वाळलं पण जळतंय, आहे का नाही?
मग काय दिसत नाही.
हीच असावं तीच असावं असं काही नियम नाही आपला.
माझा कुठं आहे?
हा ती भात कोण घेतो तेवढं घे. मला पाहिजे.
एक चपाती.
हं?
पाणी सांडलं खाली.
बरं झालं.
लय लागलाय बोलायला, बरं झालं आणि झालं.
कोंबड्याला पाणी.
जेवण करायचं आहे, पण इकडं म्हणते ती जरा थांब, करू नको. कस चालू आहे बघितलं?
हम्म, चल दाखवा.
आ, कस चालू आहे? भुक्याच लय आज लय. तर मित्रांनो, केले तयारी सगळी करायची, पण वंकू म्हणतोय मम्मी जरा थांब. तर थांबण्याचं कारण काय आहे, ती म्हणतोय धारा घे काढून आणि मग स्वयंपाकाला चालू कर, अंधार होतोया. त्यांना म्हणलं वैस कालवणाला किती टायमिंग लागतंय. सगळ्या मी शेंगदाण्याचा कुट ही बारीक करून ठेवलाय, लसूण कोथमीर पण बारीक करून ठेवली, नुसती फोडणीच टाकू दे. पण ही काय ऐक नाही गे, सारखा म्हणतोय राहून दे राहून दे. आता ह्यांचं काय नाही, निमार्द झालंय व, त्यामुळं काय टेन्शन नाही. मम्मीचा उपास आहे, संध्याकाळी कवा जेवण आहे का नाही?
मग काय,
आपलं पोट तर भरलं या. आ,
आता जेवायला झोपायचं, दुसरं काय काम आहे आता?
दुसरं काय काम नाही.
हम्म.
आता काय करायचं आहे रातचं?
स्वप्न बघायची
कशाची स्वप्न बघायची आहेत ती?
घर बांधायची.
घर बांधायचं स्वप्न बघायचं आहे. हा, कसा बोलतोय बघितलं का? रागू बोलले आणि बोलतोय, स्वप्न बघायची म्हणतो रातसर घर बांधायची.
हे कसं बांधायचं, कुठनं टाकायचं दाखवून कसं जरा
विचार करायचा कसा. हा, बघितलं का कसा बोलतोय राघू? लय शाना आहे राघू माझा.
रागू नाही ना, कुठं नाही रागू मग
हा, राघू नाही पण आई लाडानं राघू म्हणते, सोन्या म्हणते, पिलू म्हणते, चितार म्हणते.
चितार
आ, आता निमार्द झालं ह्या दोघांचं. बघितलं का इकडं बघा चालूच आहे.
हात पण धुतला.
दादू त्याला आधी द्यायचं, ज्यानं मागितलंय त्याला आधी पाणी द्यायचं असतं. वंकार, वंकार आमच्या घरात जरा दांडच आहे. तुम्ही काय जर म्हणला तर जरा नव लय दांड आहे. खरं बारकी आगावच असते ती बरं का. प्रत्येक घरात जे कोण असेल का नाही, ती बारकी जरा आगावच असते. ती आगावपणा जास्त असतो, बारकी असते ती. ती ऐकत नाही, ती रगीलपणा करते ती.
मग
चाललं बघा, कुठं चाललं आता?
कोंबड्यांकडं
काय आहे आता कोंबड्यांकडं?
राखायला.
आता कडूस पडले की ना, आता कुठं चाललाय राखायला? अरे बापरे, ढेकर दिली की आज.
फिरून येतोय बाहेर जरा, फिरून येतोय बाहेर.
आ, कुठं नाही तर फिरून
जिरं खाल्लेलं तेवढं वर झाले खायला.
आता करते का अजून भाकरी करते पाच सहा, चपात्या करते पाच सहा, वांग्याच कालवण करते, अजून जेवण करा. आ सर, अरे बापरे.
असं करायला.
तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे आज येळभर लय म्हणजे लय काम केलंय पोरांनी, ताटून गेले ती या.
ते मला काय एकटीला झालं असतं विवते आणि एकटीचं काम आहे का सांगा. अजून बघा पाला आणायचं आणि ते पानसरण अजून त्याचं लय काम आहे, मुरुम टाकायचा.
पांझर कुठं आहे आता?
अजून 2-3 दिवस जातील, एका दिवसात होत नाही.
मुरुम वर
मुरुम आणायचं रे इथनं आणून टाकायचं पाठीनं.
खाली.
हा वर काय छपरावर मुरुम टाकते ती काय,
आणि हा खाली मुरुम टाकला मग काय करायचं खाली मुरुम?
खाली मुरुम टाकायचा, पाणी सोडायचं, विसप मारायचं आणि परत शानानं मातीनं घ्यायचं सारवून शिना.
हा तसं म्हणजे मग शानून माती ना.
शानानं
हा मातीनं काय म्हणते?
ही लय हुशार आहे वय, याला बोलायचं म्हणल्यावर आपल्याला काय म्हणते ती नाही तसं गप बसावं लागतंय.
डोकं वधीर होत आहे.
हा एवढा हुशार आहे हे.
<laughs>
कधी सकाळी जेवली ती पोरं मित्रांनो, त्याच्या आता दिवस मावळायला बसली ती घेऊन शिना जेवायला. आणला ह्यांच्या पोटाची सुद्धा काळजी नाही, आपण सांगावं तवा मग घेऊन बसते ती खायला. भूक लागल्यावर जेवावं घ्यावावं खावावं तसलं नाही. मग सारखं म्हणायचं आपण अरे भुका लागले त्या का खावा. ह्याला मग अशी म्हणलं अरे दूध प्यायचं आहे का तुला, चहा केलाय दूध देऊ का? मग म्हणला दे मग मी थोडं, नाहीतर राहून दे, नसलं तर आपदत बसू नको, तू गरम करायची मग मी प्यायचू, राहून दे, केलं असलं तर दे नाही तर राहून दे. मग ह्याला परत अजून दूध गरम केलं, दादूला चहा दिलं, ह्याला दूध.